परभणीत फटाके वाजवण्यावरून दोन गटात तुंबळ हाणामारी, 9 जण जखमी, 20 जणांवर गुन्हा दाखल. देशभर दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. या सणात मोठ्या प्रमाणात फटाके वाजवले जातात. मात्र परभणी जिल्ह्यात फटाके वाजवण्यावरून दोन गटात वाद झाला आहे. फटाक्यांच्या मुद्द्यावरून दोन गटात तुंबळ हाणामारी झालेली आहे. यामध्ये 9 जण जखमी झालेले आहेत. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील रोहिला पिंपरी गावात ही घटना घडलेली आहे. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील रोहिला पिंपरी गावात फटाके वाजवण्यावरून दोन गटात तुंबळ हाणामारी झाली आणि यामध्ये 9 जण जखमी झाले आहेत. या प्रकरणी दोन्ही गटाच्या 20 जणांवर बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दिवाळीनिमित्त फटाके वाजवत असताना छोट्या मुलांमध्ये झालेले भांडण मोठ्या माणसात गेले आणि यातूनच दोन गटात तुंबळ हाणामारी झालेली आहे. यात एकूण 9 जण जखमी झालेले आहेत. पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप केल्याने वाद शमला आहे. या प्रकरणी दोन्ही गटातील 20 जणांवर बोरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi.